दोन हजार बावीस साली पुण्यातील रुबी हॉल इथे सुरू असणारं किडनी रॅकेट उघडकीस आलं आणि या संदर्भातला तपास सुरू झाला. मात्र यानंतर आता या संपूर्ण प्रकरणाचा पुन्हा एकदा तपास सुरू आहे. पुनर्तपास या संपूर्ण प्रकरणाचा सुरू करण्यात आलेला आहे आणि यामध्ये आता आणखी एक आरोपी समोर आलेले आहे, ते म्हणजे अजय तावरे. डॉक्टर अजय तावरे हे पोर्शे प्रकरणात सुद्धा नाव समोर आलं होतं. त्यांना येरवडा कारागृहात ठेवण्यात आलं होतं आणि या संपूर्ण प्रकरणामध्ये पुन्हा एकदा त्यांचं नाव समोर आलंय. त्यामुळे आता पुण्यातील गुन्हे शाखेने त्यांचा ताबा घेतलेला आहे, त्यांना अटक केलेला आहे आणि येरवडा कारागृहातून त्यांच्या चौकशीसाठी पोलीस कोठडी मागण्यात आलेली आहे. त्यांना न्यायालयात सुद्धा हजर करण्यात आलं होतं. येत्या दोन जून पर्यंत अजय तावरे यांचा आता पुणे पुणे पोलिसांची गुन्हे शाखा जी आहे ती तपास करणार आहे. एकूणच या संदर्भातलं काय अधिकची माहिती आहे जाणून घेऊया तर पुणे पोलीस गुन्हे शाखा उपायुक्त निखिल पिंगळे यांच्याकडून.
किडनी प्रत्यारोप प्रत्यारोपणाची जी प्रक्रिया आहे त्या प्रक्रियेमध्ये वेगवेगळ्या स्तरावरती वेगवेगळ्या समित्या कार्यरत असतात. रिजनल ऑथरायझेशन कमिटी ही जी समिती आहे या समितीचे अध्यक्ष म्हणून डॉक्टर अजय तावरे हे काम पाहत होते. एकंदरीत आतापर्यंत झालेल्या तपासावरून तपासी अधिकारी यांना जे निष्कर्ष त्यांनी प्राप्त केलेले आहेत त्यातले काही साक्षीदार आहेत, त्यांचे काही जबाब आहेत, इतर काही बाबी आहेत, याच्यावरनं प्राप्त झालेल्या या निष्कर्षांवरनं डॉक्टर तावरे यांना सुद्धा आरोपी याच्यामध्ये निष्पन्न करण्यात आलेले आहे आणि त्याबाबत न्यायालयामध्ये प्रोडक्शन वॉरंट प्राप्त करून घेऊन त्यांना प्रोड्यूस करून आपल्याला दोन जून दोन हजार पंचवीस पर्यंतची त्यांची पोलीस कस्टडियल रिमांड आपल्याला प्राप्त आहे. यातील तपास हा पुढे चालू आहे. त्या तपासाअंती इतरही निष्कर्ष निघतील, त्याप्रमाणे तपासी यंत्रणा ही पुढील कारवाई करेल.
दोन जून पर्यंत अजय तावरेची पोलीस कोठडी पोलिसांना मिळालेली आहे. त्यामुळे एकूणच आता या संपूर्ण तपासामध्ये आणखी काही समोर येत आहे का आणि आणखी काही नावं यामध्ये निष्पन्न होत आहेत का हे पाहणं आता महत्वाचं असणार आहे. पुण्याहून मोना यनपुरे, सीविक मिरर.